पूर्वी कशी झाली?
चांगली झाली.
चांगली झाली. आणि आपले सेफ अक्षय लिनार. राम राम मंडळींनो. आजचा दिवस आहे रविवारचा दिवस आणि रविवारच्या दिवशी आम्ही जात असतो सातारा डोंगर खंडोबा इथे. खंडोबा डोंगर जो आहे सातारा, तिथे सोबत आहेत संदीप सर आणि पाठीमागून येत आहेत अक्षय लिनार, डॉक्टर अक्षय लिनार आणि त्या पाठीमागे आहेत या ठिकाणी आकाश अनारसे. आणि आम्ही चाललो आहे सर्वजण खंडोबा डोंगरावरती साताऱ्याच्या या ठिकाणी. आणि आज आम्ही तिथं छोटीशी पार्टी करणार आहेत. आमच्यासोबत आहे बच्चे कंपनी. बच्चे कंपनी थोडी थकल्यासारखी वाटते, परंतु त्यांचा उत्साह कमी नाही आहे, कारण की आम्ही करणार आहोत छोटीशी पार्टी. चला तर मित्रांनो, जाऊया वरती. मित्रांनो, वरती गेल्यानंतर मी सूर्यनमस्कार केले. मला सूर्यनमस्कार जमलेत का नक्की कमेंट करून सांगा. सूर्यनमस्कार सर्वांनी केलेच पाहिजे, आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. आणि सूर्यनमस्कार करून आम्ही चाललोय पुढे मंदिराकडे, मंदिराच्या दिशेने. मित्रांनो, वरती आल्यानंतर आरतीची तयारी चालू होती. खंडोबा मंदिरात या ठिकाणी आरती होणार आहे. चला आपण आरती घेऊया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जगते गोपीमाळ मुक्ता फळाची, जय देव जय देव. रुक्माई वल्लभ राईशा वल्लभ पावी जीवलागा, जय देव जय राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. येळकोट येळकोट आनंदाचा.
जय मल्हार. येळकोट. मित्रांनो, या ठिकाणी चालू आहे मॅगी पार्टी आणि मॅगी पार्टीसाठी संदीप भाऊ कष्ट घेताना तुम्ही पाहत आहेत आणि त्या कष्टाला मोल नाही, मॅगीला तोड नाही. आणि जर तुम्ही पाहिलं तर मॅगीच्या नावाखाली एफपी आणली, नूडल्स, मॅगी नाही आहे. आणि हे आमचे डॉक्टर अक्षय लिनार, ढेरवाडे गँगचे अध्यक्ष, त्यांना मॅगी खाऊन आणखी त्यांची ढेरी वाढवण्याचा मी प्रयत्न करणार आहेत. हे आकाश भाऊ एक उमदा व्यक्तिमत्व आणि पूर्वी आणि स्नेहल तिकडं फोटोशूट करतायत, मजा करतायत.
मजा करत आहे पाणी.
आणि संदीप भाऊनी चूल पेटवलेले आहे. बघूया यश मिळतंय का. यश मिळायलाच पाहिजे, प्रयत्नांती परमेश्वर. वारं खूप चाललंय मित्रांनो. मॅगी खाणं सोपं नाही. धूर धूळ धूर आणि पुन्हा मॅगी. 2 मिनिटाची मॅगीला आम्हाला जवळपास 2 तास लागतील का काय अशी शंका यायला लागली. संदीप भाऊ, किती वेळ लागेल?
5 मिनिटं.
5 मिनिटं म्हणतायत, बघूया 5 मिनिटात होते का. ज्यांना मॅगी खायची आहे ते तिकडे
एखादा काहीतरी पेपर वगैरे शोधतो.
मज्जा करतायत.
पाणी किती स्वच्छ आहे.
स्वच्छ पाणी आणि खूप सारा एन्जॉय चालू आहे मित्रांनो. संदीप भाऊ, 5 मिनिटं होऊन गेलेत आणि जवळपास 2 तास होत आले. मित्रांनो, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. आम्हाला चूल पेटवण्यात अपयश येत आहे. संदीप सर या ठिकाणी चूल पेटवण्यासाठी अतोनात मेहनत घेत आहेत, परंतु त्या मेहनतीला कुठेही फळ मिळताना दिसत नाही आहे. परंतु आम्ही चूल पेटवूनच राहणार. चूल पेटवण्याची धुरा आली आहे माझ्याकडे, ह्या धुरातून मी चूल पेटवणार आहे. संदीप भाऊ हवा मारतायत, आमच्याकडे फुकरी नसल्यामुळे आम्ही तोंडाने हवा फुकतोय. आता या ठिकाणी पेटवणार आहोत आम्ही त्याला आणि नक्कीच पेटवणार. आम्ही यात यशस्वी होणार आहे. प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नसतं हे नक्की. यात आम्ही आता थोडंसं प्लॅस्टिक टाकणार आहोत यात, पार्लेजीचं वेफरचं जे इथं कोणीतरी टाकलेलं आहे. आणि धांगळ्यांग मचळ्यांग जाळ लागलेला आहे मित्रांनो.
मित्रांनो, मॅगी पार्टी सक्सेसफुल होणार आहे हे तुम्हाला या जाळावरून लक्षात आलं असेल. आणि संदीप भाऊंची या ठिकाणी मेहनत चालू आहे, कांदा चिरण्याचं काम चालू आहे. आणि हे संदीप भाऊ
इतके लागणार.
कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाचून.
जे पार्टिसिपंट आहेत या ठिकाणी स्नेहल, प्रांजल, पूर्वी, पूर्वी नंतर नंतर
संपला विषय.
हे आत्ता आणि कालांतराने.
तो मध्यंतर का?
नाही, मी खाणारच नाही मित्रांनो. मी दीक्षित डाएट फॉलो करतो, 2 वेळेला जेवतो आणि मला इच्छा होत नाही खाण्याची.
माझा.
मित्रांनो, तयारी झाली आहे, कांदा कापून झाला आहे. संदीप सरांनी ठेवलं या ठिकाणी चुलीवरती पातेलं. हाताला चटका लागला तरी त्यांनी पातेलं तापवलंय. आता त्यामध्ये चाललंय पाणी. मला वाटतं याला अगोदर आपण हलवलं असतं, परंतु रेसिपी जे कुक आहेत ते कुक जरा वेगळ्या पद्धतीचे आहेत. मित्रांनो, पाणी काही तापत नाही आहे, थोडं थोडं तापायला लागलं या ठिकाणी, बघा तापतंय. मित्रांनो, जाळ संपूर्ण चालला आहे, पाणी काही उकळत नाही आणि इकडं खवयांच्या तोंडाला पाणी सुटलंय. परंतु मी किती खाणार, मी किती खाणार हे चाललंय. ज्यांनी जास्त सरपण गोळा केलंय त्याला जास्त खायला द्यायचं असं ठरलंय आमचं. कोणी जास्त सरपण गोळा केलंय? यस, स्नेहलने केलंय, प्रांजलने केलंय आणि पूर्वींचं खूप केलंय, त्यामुळे पूर्वीला जास्त द्यायचंय.
मला 5 पाहिजे.
आणि याला थोडं कमी देणार आहे आम्ही, कारण याने आम्हाला त्रास दिला सकाळी उठायला पण. या ठिकाणी मॅगीचा एप्पीचा मसाला त्यामध्ये, एप्पी नूडलचा मसाला त्यामध्ये गेलेला आहे. मित्रांनो, यात एप्पी नूडल्सचे सर्व मसाले संदीप भाऊ टाकतायत आणि जाळ बाहेर चाललाय चुलीच्या, तो आतमध्ये घालण्याचा प्रयत्न चालू आहे आणि जाळ चांगल्या पद्धतीने लागला आहे. सर्व पाकिट फोडून या ठिकाणी तयार आहेत.
पर्याय नाही काय.
या ठिकाणी मसाला टाकलेला आहे, उकळी फुटतीये, जाळ कमी जास्त चालू आहे. आणि आम्ही विसरलोय ते प्लेट आणायचं, तर प्लेटा आमच्याकडे नाही आहेत. तर मग आम्ही काय करणार, हे मॅगीचे पॉकेट असे उलटे करणार आणि ते वापरणार.
हा,
प्लस आम्ही ह्या झाडांचा पानांचा उपयोग करणार आहे, पूर्वी जसं बोलली तशी. आणि पूर्वीचं म्हणणं खरं ठरलं, बरोबर आहे ना? आपल्याला मिळाले का पानं? मिळाले का? नाही मिळाले. तर मित्रांनो, उकळी फुटली. या ठिकाणी मस्त मस्त तोंडाला पाणी सुटण्यासारखा कार्यक्रम झालेला आहे आणि या ठिकाणी जाळ चालू आहे. प्रतीक्षा आहे मॅगी कधी त्यामध्ये जाऊन आत्महत्या करते आणि कधी आम्ही खातो. बरोबर आहे का प्रांजल? पूर्वी पूर्वी लाजली आणि स्नेहल हसते. स्नेहल फेमस झाली आहे आता Ram Ram Mandali यूट्यूब चॅनलवर येऊन. आणि मागच्या व्हिडिओमध्ये प्रांजल नव्हती, प्रांजल येणार आहे आता. कुठे प्रांजल? आहे आहे.
आता चांगली उकळी फुटली.
चला मित्रांनो, टाकूया मॅगी. संदीप भाऊ टाकतायत मॅगी नूडल्स म्हणूया त्याला, एपी नूडल्स म्हणूया. मॅगी शब्द येतोय, माफ करा. ते फेकू नका देऊ संदीप भाऊ, ते आपल्याला खायला उपयोगी पडेल. वाव, या ठिकाणी मॅगीची आत्महत्या, नूडल्सची आत्महत्या झाली याच्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता 5 पाकिट आम्ही टाकणार आहेत, 3 तर गेलेत सध्या, ह्या 2ची आत्महत्या बाकी आहे. आणि तिकडं पूर्वी परत एक फोडलंय, म्हणजे मला वाटतं काहीतरी घोळ होणार आहे असा, पाणी पुरणार नाही बहुतेक
पाणी आहे ना आपल्याकडं.
यात टाकायला.
नाही, त्यात टाकायला कमी पडलं बेटा, बस होईल आता.
काय नाही, कच्ची खाल्ली कच्चं खाल्लं तरी खूप छान झालं. हा आणि ही गेली सातवी मॅगी, सातवी एप्पी नूडल्स आणि आठवी टाका बोलतायत.
आठवी टाका.
हे मॅगी एक्सपर्ट आहेत. आमच्या दुकानातून मॅगी न्यायचे पैसे काय आणखी दिले नाही, दुकान बनवून 4 वर्ष झाली. पुन्हा आठवी मॅगी, आठवी एप्पी नूडल्स. मला वाटतं बाद झाला आता 8,
आता हलवून बघा आहे का जागा.
नाही तर कच्चं खाल्ल्यानंतर पोट दुसऱ्या दिवशी.
काही काही नाही, आता हलवून बघा.
या ठिकाणी 8
भरपूर पाणी आहे.
भरपूर पाणी आहे, अजून एक जाऊ शकते.
एक नाही दोन जातील त्या पूर्णच आता.
दोन्ही टाका.
टाकून द्या आता ते,
आणि दगडावरच ठेवा काका ते तिकडून.
कारण की त्यात पाणी राहिल्यावर मग ते आपल्या खातच नाही.
तसं काय नाही, स्वच्छता आहे काकांकडे. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय हा आमचा परिसर, आमचा खाण्याची पद्धत? इकडे पहा, तुम्ही पाठीमागे पाहू शकता. आणि ह्या निसर्गरम्य वातावरणात आम्ही या ठिकाणी मॅगी बनवतोय, एप्पी नूडल्स बनवतोय.
तळ आहे.
वारंवार मॅगी येते, माफ करा, नूडल्स. आणि आता 10वं पाकिट पण चाललंय संदीप भाऊकडून. या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी मॅगीचं स्वागत होतंय या पातेल्यामध्ये.
टाळ्या
आणि आता हे मसाला फेकणार आहे आपण त्याच्यावरून आणि एक तडका मारणार आहे आपण.
तडका मारला रे.
आणि भरपूर असं पाणी आहे, पाण्याची कमतरता वाटत होती.
करून शिजली बरं ती.
आणि अशा ठिकाणी या ठिकाणी 5च्या 5 जे आहेत मसाला पाकिट या ठिकाणी चाललेत. याच्यामध्ये शेवटचं पाकिट बाकी आहे. आणि तुम्ही पाहू शकता आवाज. हा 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 तोंडाला पाणी सुटले.
हा हा हा, तोंडाला पाणी सुटले.
कसं सुटलंय?
चांगलं.
चांगलंच पाणी सुटलंय.
आणि मला तर आता तसं
आणि तू इकडून बसली तर दिसणार ना, तू बसली इकडे. आणि तुला कसं वाटतंय?
चांगलं.
छान वाटतंय. आता झालेलं आहे. आणि इकडे बघा, यांच्या तोंडाला पण पाणी सुटलंय.
पूर्वी
पूर्वी कसं वाटतंय तुला?
चांगलं.
छान वाटतंय ना? मॅगी खाणार आहे का?
स्प्रोवाला घेऊन ये पुढच्या वेळेस.
जिंकलो, बाकी काही असं मी जिंकलो.
पण संदीप भाऊंना हरवण्यासाठी मी खाणार नाही.
दीदी, मम्मी चांगले बनवत का पप्पा?
पप्पा
सांग ना. ऐ,
दोघं चांगले
नाही, एकच सांग,
एकच सांग. मी सांगू का? काका
काय ते नव्हतं.
कोण चांगलं बनवतो पूर्वी?
काका काका.
पप्पा ना? आता हा व्हिडिओ मम्मीपर्यंत जाणार आहे.
आणि मला पण. हा, पप्पा चांगलं.
पप्पा चांगलं बनवतात ना?
हा,
ओके.
मी थोडस पाणी.
मित्रांनो, या ठिकाणी पहा, पानावरती मॅगी घेतली. आमच्या प्लेट विसरल्या होत्या आणि प्लेट आम्ही आणणार पण नाही पुढच्या वेळेस, कारण की काय माहिती का, इथं निसर्गाचा राज करणं हे आवडत नाही आम्हाला. आणि या ठिकाणी स्नेहल वाट पाहते मॅगीची. प्रांजलने सुरू केलाय कार्यक्रम. वाव. आणि या ठिकाणी पूर्वी तर कोणाला विचारत पण नाही. पूर्वी कसं झालं याचं? पप्पांचं चांगलं आहे का मम्मींचं बनवणं? पप्पा ओके. आणि या ठिकाणी आकाश भाऊ, चला या आणि
करा
इकडे बघ लगेच.
या.
शुभ मुहूर्त.
चुलीला जो निवद दाखवलाय त्या निवदावरच अक्षय खातोय. कसं झालंय अक्षय?
कांदा.
धन्यवाद संदीप भाऊ मॅगी खाऊ घातल्याबद्दल. मित्रांनो, या ठिकाणी मॅगीचा जो आस्वाद आहे तो आस्वाद आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि मी डाएट मोडलंय.
अरे फोटो घे एक.
मी देखील या ठिकाणी मॅगी खाल्ली आणि मॅगी खूप उत्कृष्ट बनवली होती संदीप भाऊंनी. यप्पी नूडल्स आहेत. आणि आता आपण सर्वांच्या प्रतिक्रिया घेऊ की कशी झाली मॅगी. सर्वप्रथम पूर्वी कशी झाली? वाव. प्रांजल
कशी झाली सांग.
चांगली चांगली झाली.
छान, चांगली झाली. आणि आपले सेफ अक्षय लिहिणार.
एक नंबर.
चला, पातेलं सगळं संपलंय. हे सगळ्यात शेवटचं जे खाईल तो खूप लकी माणूस.
म्हणजे मी
नाही, ते संदीप भाऊ खाणार.
कोणाला देतो
तिकडे द्या, तिकडे हिला राहिलं, हिला हिला.
तिच्यासाठी आहे नाही.
मित्रांनो, इथे एक संदेश द्यायचा आहे तुम्हाला. तुम्ही जर असे कुठे फिरायला गेलात डोंगर पर्यटन स्थळी आणि तिथं जर असा कार्यक्रम करत असाल तर हे आपलं जे प्लॅस्टिक आहे ना, हे कृपा करून जा.
असं जमा करायचं आणि आपण आपल्या बॅगमध्ये घेऊन जायचं.
ओके, आपण घरी घेऊन जायचंय आणि इथं गड किल्ले घाण करायचे नाहीत. हा एक तुम्हाला महत्त्वाचा संदेश या ठिकाणी द्यायचा आहे, कारण की हे स्वच्छ जो परिसर आहे हा शेकडो वर्ष स्वच्छच राहायला पाहिजे. त्याच्यामध्ये काही आपण मानव आणून त्या ठिकाणी खराब करू नये, जेणेकरून निसर्गाचा ऱ्हास होणार नाही. आता हे जे आहेत, हे उरलेलं आमचं जे आहे हे पशुपक्ष्यांना खाण्यासाठी कामाला येणारच आहे, त्यामुळे त्याचा काही विषय नाही. आणि आम्ही एकदम आपण त्याला काय म्हणू शकतो, इको फ्रेंडली वापर केला आहे सर्व पानांचा वगैरे, त्यामुळे त्याचा काही विषय नाही. प्लेट आणले असतं तर प्लेट इथं खाली फेकून दिली असत्या. आणि शेवटचा हात मारायचं काम चालू आहे संदीप भाऊचं, तुम्ही पाहू शकता.
गोल्डन
हा असं हे जे असतं ना, खालचं जे राहिलेलं खरवस त्याला म्हणतात, हे खाण्यात वेगळीच मजा आहे.
गोल्डन
तर संदीप भाऊ खातायत आता. ओके, चला मित्रांनो, आमची एप्पीची पार्टी, मॅगीची पार्टी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता आम्ही ह्या सर्व बॉटल जमा करणार आहे आणि इथलं पाणी घेऊन आम्ही टाकणार आहे झाडांना तिथल्या मंदिरासमोरच्या.
दोन्ही बाजूने लवकर संपवा.
चला मित्रांनो, बाय करा.
Bye.
Bye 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 bye.